आजचे वसुबारसचे महत्त्व आणि सोबत पाडले आम्ही शेवाने खाऊन पण घेतली बरं का. तर नमस्कार मित्रांनो, मी धुळेकर कविता पाटील पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज या ठिकाणी माझा निरूचा टाइमपास चालू होता. मी आहे तर आवरायला घेतलं सगळं कामं, तितक्यात निरू म्हणे आता व्हिडिओ चालू आहे तर मला काहीतरी बोलावंच लागेल, म्हणून या ठिकाणी निरूची बडबड चालू होती. आणि आज आहे वसुबारस, तर वसुबारसचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मात फार आहे, कारण की गाईला आपल्याकडे लक्ष्मी मानलं जातं आणि तिच्या दुधातून आहे तर अन्न, ऐश्वर आणि आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होत असते, त्याच्यामुळे आपल्याकडे गाईला फार महत्त्व आहे. तर या ठिकाणी आम्ही पण फराळ देऊन दिला गाईला आणि तुकडा देऊन दिला भाकरीचा. तर त्यानंतर आहे तर फराळ जो बाकी होता ना तो करायला घेतला आईने. आणि या ठिकाणी मी पण आईला आहे तर शेव पाडू लागली. तर बाकीची शेव पाडली गेली ती बाकीची मी पाडू लागली आईला. त्यानंतर आईला म्हटलं चल म्हटलं मला पण रेसिपी दाखव आता. तर या ठिकाणी आईने पावशेर पीठ घेतलं, थोडं मीठ घेतलं आणि त्यानंतर ओवा टाकून घेतला आणि हिंग टाकून घेतलं. तसं तर माझ्या आईला सगळ्याच रेसिपी छान जमतात, पण ही रेसिपी खूप भारी जमते, कारण की आमच्या घरात आहे ना थोडी कडकच शेव लागते आणि नरम शेव कोणीच खात नाही, म्हणून आहे तर हे पा शेव पाडण्याचं काम मी काय केलं नाही. त्यानंतर या ठिकाणी थोडंफार तेल टाकून घेतलं एक पळी आणि अशा पद्धतीने मम्मीने पीठ रेडी केलं आणि शेव पाडून घेतली होती. आणि त्यानंतर आहे तर आज तर सगळाच फराळ मम्मीने करायला घेतला होता आणि लगेच आहे तर या ठिकाणी चिवडा वगैरे करायला घेतला शेव पाडून झाल्यानंतर. तर ते चिवड्याला पण लगेच आहे तर आईने तडका वगैरे देऊन दिला. तसं तर यामध्ये व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ दा पूर्ण व्हिडिओ दाखवायचं म्हटलं तर येणार नाही, कारण की शॉर्ट व्हिडिओ आहे. त्यानंतर आम्ही चिवड्यामध्ये पिठी साखर वगैरे पण टाकतो, ते पण मम्मीने टाकून घेतलं, तडका देऊन दिला. आणि लगेच मी तर या ठिकाणी रांगोळी वगैरे काढायला घेतली काढायला घेतली. म्हटलं चला थोडीफार चित्रकला वगैरे करूयात. तशी तर चित्रकला काही जमत नाही, पण करण्याचा प्रयत्न केला. तर असा होता माझा आजचा दिवस. Bye guys.